लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गंगाखेड विधानसभा लढत ठरली चित्तथरारक. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा निसटता विजय. विजयाची रॅली पूर्ण येथे डॉक्टर आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रीय समाज पक्षाचे महायुती पुरस्कृत डॉक्टर आमदार रत्नाकर गुट्टे यांनी महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विशाल विजयकुमार कदम यांचा पराभव केला असून रत्नाकर गुट्टे यांनी खूप मोठी मुसंडी मारली आहे. बहुजन वंचित आघाडीचे पंधरा वर्ष आमदार राहिलेले माजी आमदार सीताराम चिमाजी घनदाट चाळीस हजार एकाहत्तर या प्रमुख उमेदवारात लढत झाली. या तिघांचा मुकाबला होईल असे वाटत होते, मात्र निकालात एकतर्फी विजय आमदार रत्नाकर गुट्टे यांचा झाल्याचे पाहायला मिळाले. विशाल विजयकुमार कदम यांनी प्रचंड आघाडी घेतली होती. पहिल्या फेरीपासूनच विशाल कदम एक लाख तेरा हजार दोनशे एकोणतीस हे लीडवर असल्याने ही लीड शेवटपर्यंत कायम राहील असं चित्र गंगाखेड विधानसभा मतदारसंघात पाहावयास मिळालं. परंतु गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील गंगाखेड, पालम, पूर्णा या तिन्ही तालुक्याला विकास कामामध्ये गती मिळवून देण्याच्या भरगच्च कार्यक्रम भरगच्च काम करून घेतल्यामुळे हा विकास कामांचा विजय डॉक्टर आमदार रत्नाकर गुट्टे एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे बेचाळीस आघाडी पंधरा हजार तीनशे तेरा रत्नाकर गुट्टे हे विजयी झाल्यामुळे पूर्णा येथील कार्यकर्त्यांमध्ये विजय जल्लोष करण्यात आला. कार्यकर्त्यांनी यावेळी जल्लोष व्यक्त केला. जिल्हाध्यक्ष रवी कांबळे, ॲडव्होकेट जितेंद्र सोनसळे, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष मुकुंद भोळे, नगरसेवक हर्षवर्धन गायकवाड, नगरसेवक अनिल खरखरा खर्ग खराटे, नगरसेवक वीरेश कसबे, ॲडव्होकेट राहुल कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राहुल पुंडके, अर्जुन मुदळकर, राजकुमार सूर्यवंशी, अनिल शेवाळे, शहराध्यक्ष विशाल कांबळे, अभिजित बगाटे, आकाश हिरे, अनिल पंडित इत्यादीसह अनेक कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला.
डॉक्टर आमदार रत्नाकर गुट्टे काका यांचा विजयाचा जो जल्लोष होत आहे, या संदर्भात काय सांगाल?
आज गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारसंघाचे लाडके लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांचा भरघोस मतांनी विजय झालेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी आमदार साहेबांचे अभिनंदन करतो आणि गुट्टे साहेबांच्या निवडीबद्दल मी एवढंच सांगेल की तो विजय जो आहे तो विकासाचा विजय झालेला आहे. गंगाखेड मतदारसंघामध्ये आमदार गुट्टे साहेबांनी जे काही कार्य केलेलं आहे त्याची ही आज पावती मिळालेली आहे. पूर्णा शहरामध्ये आमचे मित्र रविभाऊ कांबळे, ॲडव्होकेट जितेंद्र सोनसळे यांच्यामार्फत सर्व आम्ही आंबेडकरी समाजाचे नगरसेवक, सर्व मित्रपरिवार, सर्व कार्यकर्ते रविभाऊ कांबळे आणि ॲडव्होकेट जितेंद्र सोनसळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुट्टे साहेबांच्या सोबत आम्ही गेलेलो आहोत. आणि या निवडणुकीमध्ये गुट्टे साहेबांसाठी आम्ही तळागाळामध्ये ग्राउंड लेवलला त्यांच्यासाठी कार्य केलेलं आहे. आणि मी तर म्हणेल की हा विजय फक्त गुट्टे साहेबांचाच नसून पूर्ण शहरातल्या सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे, सर्व त्या तळागाळातील लोकांचा विजय आहे ज्यांनी गुट्टे साहेबांसाठी कार्य केले, काम केले. मागील काही आठ दिवसामध्ये शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर, नालंदा नगर, पंचशील नगर, रमाई नगर, शास्त्रीनगर, शिक्षक कॉलनी, व्यंकटी प्लॉट या परिसरातील सर्व आमच्या लोकप्रिय आमदारांसाठी या नगरांमध्ये सर्व समाजातील सर्व लोकांनी कार्य केले, त्याची आज तुमच्या समोर आम्हाला पावती मिळालेली आहे. आणि विजय हा निश्चितच होता, पण आज या लोकांनी सुद्धा दाखवून दिलेला आहे की विजय कुठल्या व्यक्तीचा नसून हा विजय फक्त आणि फक्त विकासाचा विजय झालेला आहे.
आज आमदार साहेबांचा विजय हा खरोखरच जल्लोषमय आहे. परभणी जिल्ह्यातील आपले पूर्ण परभणीची ताकद लावलेली होती की साहेबांच्या विरोधासाठी, तरी पण साहेबांचा हा विजय झाला. या संदर्भात आपण काय सांगाल?
आज खऱ्या अर्थानं जनतेनं विकासाला निवडलेलं आहे हे म्हणण्यात वावगं नाही. पूर्णेतील आम्ही भीमसैनिकांनी एका जातीवाद्याला रोखण्यासाठी आम्ही विकासरत्न डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना यांना आम्ही मदत केलेली आहे आणि सर्व समाज बांधवांनी आम्हाला तितकाच भरघोस या ठिकाणी मताची या ठिकाणी जे मत टाकून रत्नाकरजी गुट्टे काका यांना निवडून दिलेलं आहे, साथ दिलेली आहे. हा विजय विकासाचा आहे, हा विजय विकासाचा आहे असं म्हणण्यात आपल्याला कुठलेही वावगं नाही. कारण गुट्टे काका यांनी आपल्या विकासाचा जे मॉडेल या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे ते मॉडेल आता यापुढे पूर्णेमध्ये सुद्धा एक मोठ्या प्रमाणात होईल आणि पूर्णेचा एक चांगला विकास होईल. भीमसैनिकांनी जो निर्णय हा घेतलेला आहे तो आणि फक्त जातीवादाला रोखण्यासाठी घेतलेला आहे आणि या ठिकाणी विकासाला साथ दिलेली आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जो आपला जो आंबेडकर नगर आणि अं, पलीकडं रेल्वे आणि विहार जो ब्रिजचं काम आहे, या संदर्भात लोकांनी अं, असं बोलले होते. त्या संदर्भात आता साहेब निवडून आले, साहेब निवडून आल्याच्या नंतर किती ल- लवकरात लवकर होईल या संदर्भात काय सांगाल?
आमदार साहेबांनी आम्हा सर्व नगरसेवकांना शब्द दिलेला आहे आणि साहेब शब्दाचे पक्के आहेत. येत्या सहा महिन्याच्या आत हे काम सुरू करण्याचा मानस डॉक्टर रत्नाकरजी गुट्टे यांचा आहे. त्यामुळे पटरीतून येण्या जाण्याचा जो अडचण आहे ती नक्कीच दूर होईल.
धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागणकर.